नमस्कार मैत्रिणींनो, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीचं कटिंग पाहायचं आहे, तेही एकदम परफेक्ट. म्हणजे आपण छातीच्या मापानुसार बाही कटिंग करून सुद्धा बाही कमी पडते, तेव्हा आपण मुंडा घेरावरून बाही कटिंग करतो. तर प्रत्येक साईजनुसार मुंडा घेर किती घ्यायचा किंवा काय काय मैत्रिणींना प्रश्न पडतो की आपण किती साईजसाठी किती मुंडा घ्यायचा, म्हणजे 40 साईज असेल तर मुंडा किती घ्यायचा, मुंडा घेर किती घ्यायचा. तर पहा, ठराविक असा मुंडा घेऊन चालत नाही, त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचं मेजरमेंट हवं असतं. तर त्यासाठी या इथे मी ब्लाऊज घेतलेला आहे. अंदाजे असं आपण मुंडा घेर टाकू शकत नाही. तर मुंडाघेर मोजून जेव्हा तुम्ही बाहीचं कटिंग करता त्यावेळेस तुमची बाही अजिबात कमी पडत नाही आणि एकदम परफेक्ट बसते. तर याचं सोल्युशन पाहूया. या इथे पहा, म्हणजे अंदाजे कधीही आपल्याला मुंडा घ्यायचा नाही. या इथे पहा, ही 30 साईज आहे. तर साईजनुसार ही मुंडा आपल्याला कधी काढता येत नाही. कुणाच्या शरीरामध्ये बदल राहतात, कोणाचं शरीर बारीक असतं, कोणाचं शरीर मोठं असतं. तर 30 साईजमध्येही कुणाचा मुंडा घेर, हा जो मुंडा घेर आहे तो कमी असतो, कोणाचा जास्त असतो. तर आता पहा, मी काही काही वेळेस 32 साईजचा ब्लाऊज कटिंग करते त्यावेळेस 6.5 इंच मुंडा घेर लागतो 32 साईजमध्ये. तर आता या इथे ही साईज आहे 30. तर या इथे पहा, मी या पद्धतीने असा ब्लाऊज व्यवस्थित ठेवून मुंडा पहा, अशा पद्धतीने मुंडा घेर जो आहे ते मी मोजणार आहे. तर या इथे पहा, 6.75 इंच मुंडा घेर आपला या इथे आलेला आहे. तर हा फरक राहतो. तर 32 साईजमध्ये सुद्धा कधी कधी 6.5 इंच मुंडा घेर येऊ शकतो आणि 30 साईजमध्ये सुद्धा मुंडा घेर कधी कधी जास्त येऊ शकतो. तर पहा, 32 साईजमध्ये मी म्हटल्याप्रमाणे या इथे मुंडा घेर कमी आलेला आहे आणि 30 साईजमध्ये मुंडा घेर या इथे जास्त आलेला आहे. त्यामुळे एक अंदाजे मुंडा घेर घेऊन चालत नाही, त्यासाठी आपल्याला परफेक्ट मेजरमेंट हवं असतं. तुम्ही बॉडीवरून घ्या किंवा ब्लाऊजवरून घ्या. शक्यतो नवीन शिकणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांनी ब्लाऊजवरून मुंडा घेर अशा पद्धतीने मोजायचा आहे आणि त्यानुसारच बॅक पार्टचं कटिंग करायचं आहे. म्हणजे पूर्ण ब्लाऊजचं कटिंग मुंडा घेरानुसारच करायचं आहे आणि त्या मापानुसारच तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे, तरच तुमची बाही परफेक्ट बसणार आहे. नाहीतर तुम्ही ब्लाऊजचा म्हणजे जेव्हा पेपर कटिंग करतो तेव्हा मुंडाघेर कमी टाकलात आणि या इथे बाहीचा मुंडाघेर जर तुम्ही जास्त टाकलात, या इथे हा जो घेर आहे तो जर तुम्ही जास्त घेतलात तर बाही जास्त होणार, किंवा तुम्ही इथे मुंडाघेर कमी जास्त घेतलात ब्लाऊजमध्ये आणि बाहीचा कमी टाकला तर बाही नक्की कमी पडणार आहे आणि हा प्रॉब्लेम सर्व मैत्रिणींना येतो. तर या इथे पहा, शक्यतो आपण या इथे मुंडाघेर ब्लाऊजचा मोजायचा, यानुसारच back part front part cutting करायचं आणि त्यानुसारच बाहीचं कटिंग करायचं. म्हणजे तुम्हाला कुठेही कमी अथवा जास्त होणार नाही आणि काहीही प्रॉब्लेम येणार नाही. जर कुठे कमी जास्त झालं तर एकतर ब्लाऊज टाईट होईल, लूज होईल, सर्व काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतात. तर या इथे 6.75 इंच मी या इथे मुंडा घेर मोजलेला आहे. आता या इथे मी ही बाहीची उंची घेणार नाही, मी तुम्हाला या इथे 5 इंचाची बाही कटिंग करून दाखवेन. तर या इथे तुम्हाला समजलंच असेल बाहीचा मुंडा जो आहे असा तिरका तो किती घ्यायचा, कसा घ्यायचा, काय घ्यायचा हा मी या इथे तुम्हाला सांगितलं. आता या इथे पहा, मी तुम्हाला ड्राफ्टिंग करून दाखवते बाहीचं कसं करायचं ते. आता या इथे 5 इंच बाही आहे तर 6 इंचावरती अशा पद्धतीने मार्किंग करायचं. या इकडे बंद बाजू आहे, बंद बाजूला नेहमी आपल्याला ब्लाऊजची बाहीची उंची घ्यायची असते. तर या इथे पहा मी 6 इंच घेतलेला आहे. आता आपण या इथे उंचीचं मार्किंग करून घेऊया. त्यासाठी परफेक्ट ब्लाऊज, परफेक्ट बाही येण्यासाठी सर्व मेजरमेंट घेणं आवश्यक आहे. जेव्हा आपल्याकडे ब्लाऊजचं माप येतं, एखादं ब्लाऊज शिवायला येतं, त्यावेळेस त्या ब्लाऊजची सर्व मेजरमेंट आपल्याला लिहून घ्यायची आहेत आणि ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर या इथे पहा 5ची बाही आहे, तर या इथे मी 3 इंच डाऊन करणार आहे. इथेही मी 3 इंच डाऊन करणार आहे कारण ही साईज छोटी आहे, तीच साईज. आता मात्र आपल्याला या इथे मुंडा घेराची गरज आहे. तर पहा आपण जसा ब्लाऊजचा मुंडा घेर मोजला 6.75 इंच, तर इथे असा टेप ठेवायचा आणि असा या रेषेवरती या इथे अशा पद्धतीने मुंड्याचं मार्किंग करायचं. तर 6.75 इंचावरती या इथे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता इथून तिरकी रेष ओढायची आहे. या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, एकदम परफेक्ट बाही बसते. आता ही जी तिरकी लाईन ओढलेली आहे आपण त्याचा असा मध्य करून घ्यायचा आहे. इथे वरती अर्धा इंच आणि खाली पाव इंच, इथे 1 इंच घेऊया. तर तुम्हाला समजलंच असेल या इथे मी अर्धा इंच घेतलं, इथे मी पाव इंच घेतलं. तर हे जे माप आहे ते प्रत्येक साईजसाठी एक राहत नाही किंवा म्हणजे काही काही व्हिडिओमध्ये सांगतात की या साईजसाठी एवढा मुंडा घेर येईल, पण शक्यतो तसं नसतं. प्रत्येकाचं माप वेगवेगळं राहतं. साईज जरी एक राहिली तरी प्रत्येकाचं माप वेगवेगळं राहतं. मुंडा घेर वेगवेगळा राहतो, कटोरीही काही काहींना छोटी मोठी अशी लागते. त्यामुळे आपण ब्लाऊजची मापे घेताना अगदी परफेक्ट मापे घ्यायची आहेत. आता या इथे हे 1 इंच आहे, हा टोटल आपला. तर या इथे पहा व्हिडिओ स्किप झाला मध्येच, तर हा टोटल आपला या इथे मुंडा घेर आहे. तर आता आपण ही सर्व मापे घेतलेली, हा 1 इंच, इथून हा अर्धा इंच आणि इथे थोडं पाव इंच खाली आलेलं, हे तर इथे पहा, हा 1 इंचाचा पॉईंट, परत हा अर्धा इंचाचा पॉईंट आणि परत आपल्याला इथून इथे पाव इंच थोडंसं खाली यायचं आहे आणि अशा पद्धतीने या इथे पाठीमागचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता पुढचा आकार देण्यासाठी काय करायचं आहे, हा पाव इंच आहे तर हे 1 इंच आहे, इथून या पद्धतीने असा आकार आपल्याला या इथे द्यायचा आहे. तर या पद्धतीने आकार दिले की परफेक्ट आकारही येतात आणि परफेक्ट बाहीचं ड्राफ्टिंगही तयार होतं, कुठेही जास्त होत नाही. जर तुम्ही असं जास्त बाहेरून आकार दिले तर बाहीमध्ये घोळ येणार, बाहीमध्ये चुन्या पडणार, गुड्या पडणार, भरपूर प्रॉब्लेम येतात. तर तसं करायचं नाही, या पद्धतीने आकार द्यायचे. तर इथे मी 5.5 इंच दंडघेर घेतलेला आहे. आता या इथे पहा, आपण फक्त मुंडा घेराचं मार्किंग केलेलं आहे, शिलाई मार्जिन ॲड केलेलं नाही. तर ब्लाऊजमध्ये जेवढं काही तुमचं शिलाई मार्जिन असेल, या इथे तुम्ही जर 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं असेल तर या इथे तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्या किंवा 2 इंच घेतला असेल तर या इथे तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आणि दंडघेरामध्येही मी या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत आहे. तर हे पॉईंट जे आहेत ते आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तर या इथे तुम्ही पाहू शकता बाहीचे आकार किती छान आलेले आहेत आणि दिसतानाच बाही एकदम परफेक्ट दिसत आहे. या पद्धतीने तुम्ही बाही कटिंग करा, एकदम परफेक्ट बाही बसते आणि कुठेही तुम्हाला कमी अथवा जास्त होणार नाहीये. तर या इथे मी ही तुम्हाला बाही कटिंग करून दाखवते. तर पहा, या इथे ही बाही अशा पद्धतीने तयार झालेली आहे. या पद्धतीनेच आपले हे आकार आले पाहिजेत. आणि इथे पहा, हा आकार आपला अशा पद्धतीने कट करून निघलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही 10 इंचाची बाहीसुद्धा कटिंग करू शकता किंवा कितीही साईजची बाही असू दे, तुम्ही या पद्धतीने कटिंग करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुम्हाला बाहीचा जो मुंडा आहे तो कसा आणि किती घ्यायचा हे समज असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.